तर लाडक्या ताईंनो, 17व्या हप्त्यासंदर्भात एक अपडेट आलेली आहे. नोव्हेंबरचा हप्ता तुमच्या खात्यावर कधी जमा होणार या संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. आणि कोण महिला या हप्त्यासाठी पात्र असणार समोर आपण फक्त एका मिनिटात पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरचा जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यावर याच महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जमा होणार असल्याचा अंदाज हा व्यक्त केला जात आहे. अनेक प्रसार माध्यमांवर सुद्धा हीच बातमी ट्रेंड करत आहे की या महिन्याचा जो तुमचा हप्ता आहे तो याच महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. कारण बाकीच्या योजना आहे, श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना, PM किसान योजना, या योजनेचा GR प्रसिद्ध करून त्या लाभार्थ्यांना त्यांचा लाभ सुद्धा मिळालेला आहे. तर त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेचा सुद्धा एक GR प्रसिद्ध करून तुमच्या खात्यावर निवडणुकीच्या अगोदर हे पैसे जमा होण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. आणि या संदर्भात जशी काही नवीन अपडेट येईल सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलवर अपडेट राहा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.